गोंधळलेल्या आईने आपणच शाळा सुरू करावी का?
ती रात्रनिवास आणि रात्रशाळा हा उपक्रम घेतला जातो.
म्हणजे मुलांना रोपांबद्दलही सांगितलं जातं.
तर या शाळेची ख्याती ही फक्त कोल्हापुरातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा पोहोचलेली आहे.
पालकांचा सहभाग या उपक्रमात खूप मोठा असतो.
स्टीरिओटाईप शिक्षण नाहीये.
आपली आई रोजची कामं कशी करते,
ती भावना जपायला शिकते या शाळेत असल्यामुळं.
आगे पंचगंगे ये गये.
आपलं मूल marathi माध्यमाच्या शाळेतच शिकावं असा आमचा विचार ठाम झाला.
नमस्कार मंडळी, मी सुप्रिया पवार. मराठीपणाचा गंध जपणाऱ्या आपल्या या marathi चॅनलवर amaltashवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, ही प्रार्थना आजही आठवली की आपल्याला शाळेचं विस्तीर्ण पटांगण किंवा शाळा ही आठवतेच ना, कारण शाळा ही अशीच गोष्ट आहे, अशीच जागा आहे जिथं आपले जे मित्रमैत्रिणी तयार होतात ते आयुष्याच्या शेवटपर्यंत किमान एक तरी मित्र किंवा मैत्रीण आपल्यासोबत राहतेच राहते. कारण marathi शाळा असतातच अशा ज्या पुस्तकांपलीकडचं ज्ञान देतात आणि त्यातून नातेसंबंध जपण्याची एक कलासुद्धा अवगत करतात. तर आज मी तुमच्यासमोर असाच एका खास शाळेची भेट घडवून आणणार आहे. माझा मुलगा मल्हार पवार या शाळेचा विद्यार्थी आहे. ही शाळा एका आई पालकाने सुरुवात केली. तर या शाळेची ख्याती ही फक्त कोल्हापुरातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा पोहोचलेली आहे, कारण या शाळेचे विद्यार्थी तशा मोठमोठ्या पदावर आज कार्यरत आहेत. तर मी बोलतेय आपल्या कोल्हापुरातल्या एका गोड अशा बालवाडीबद्दल म्हणजेच फुलोराबद्दल. या शाळेची स्थापना एकोणीसशे नव्वद साली सुचेताताई पडळकर यांनी केली. यांची मुलगी रसिया पडळकर लहानपणी कोणत्याच शाळेत बसेना रमेना, मग या गोंधळलेल्या आईने आपणच शाळा सुरू करावी का या उद्देशाने आणखी दोन उत्साही आई पालक म्हणजेच निर्मला पोतनीस आणि किशोरी सबनीस यांच्या सहाय्यातून ही फुलोरा फुलली. चला तर मग पाहूयात आमच्या मल्हारची ही फुलोरा.
माझं नाव मल्हार सुप्रिया रविराज पवार. माझ्या शाळेत तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला बाई बघूया फुलोरा.
तर या शाळेतली आवडलेली एक सुंदर गोष्ट म्हणजे या शाळेमध्ये हजेरी घेत असताना हजर असं म्हणण्याऐवजी तिथे निसर्गातल्या घटकांची नावं घेतली जातात. जसं की एके दिवशी हजेरी घेत असताना प्राण्यांची नावं घेतली जातील किंवा फुलांची घेतली जातील, झाडांची घेतली जातील. आणि असेच एके दिवशी हजेरी घेत असताना सुचेताताईंनी सगळ्या मुलांना नद्यांच्या नावांनी हजेरी द्यायला सांगितली. आणि मग पूर्ण हजेरी झाल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आज जवळपास आपल्याला अठराहून जास्त नद्यांची नावं मुलांकडून मिळालेली आहेत. तर त्याच्यावर आधारित त्यांनी एक सुंदर नद्यांची रचना केलेली आहे. तर तीच रचना नेमकी कशी केलेली आहे चला मुलांकडूनच ऐकून घेऊयात.
सगळे हात जोडतील.
गंगा यमुना कोसी वाहे हिमालयातुनी, रेवा शिप्रा घटप्रभा कावेरी राहती दक्षिणी, दूध गंगे वेद गंगे ये गये, काठावरची शिवार डोलू दे, कृष्णा कोयना आहेत बहिणी, येरळा वारणा तया ना भेटती, भीमाच आहे ही चंद्रभागा, तापी वाहे ही पश्चिमी, हिरण्यकेशी भरू दे, मुळा मुठा वाहू दे, गोदावरी नांदू दे, अलकनंदा नांदू दे, कुंभिका सारी भोगावती, मिळती प्रयागातिरी, आगे पंचगंगे ये गये, आमुच्या अंगणी, साऱ्या नद्या वाहू दे, डोंगर दऱ्या घुमू दे, डोंगर दऱ्या घुमू दे. ओम शांती शांती शांती.
तर मंडळी, या शाळेचं आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे इथली मुलं शिक्षकांना मावशी असं म्हणून हाक मारतात. जसं त्या मुलांसाठी मावशी आहेत तसं पालकांसाठी ताई म्हणून ओळखल्या जातात. आणि या शाळेमध्ये कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा होत नाहीत ना कोणत्याही प्रकारच्या परीक्षाही होत नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येक मूल स्वतःच्या गतीनं शिकत जातं यावर फुलोराचा विश्वास आहे. चला तर मग इथल्या शिक्षकांकडून म्हणजेच इथल्या ताईंकडून जाणून घेऊया ही फुलोरा कशी फुलते.
फुलोराचा एक सगळ्यात मोठा उपक्रम म्हणजे कौतुक संमेलन असतं. आम्ही स्नेहसंमेलन न म्हणता याला कौतुक संमेलन म्हणतो. याचं कारण असं आहे की दोन वर्ष तीन वर्ष जेव्हा मुलं आमच्याकडे असतात तेव्हा ती काय काय शिकली याचं सगळं सादरीकरण लोकांसमोर, पालकांसमोर आम्ही त्यानिमित्तानं करत असतो. ते दोन भागात होतं. एकतर अभ्यासक्रमात शिकलेलं प्रदर्शनातनं होतं, तक्त्याच्या रूपात मांडणी केली जाते, आणि ते जे कला शिकली आहेत, नाच असेल, गाणं असेल, अभिनय असेल, पाठांतर असेल, त्याचं सादरीकरण कौतुक संमेलनात प्रत्यक्ष रंगमंचावरनं केलं जातं. याच्यामुळे मुलं खूप शिकतात. एक तर सभाधीटपणा येतो, म्हणजे चार लोकांसमोर बोलणं, अभिनय करणं हे खूप अवघड असतं, पण ते मुलं या वयातच शिकतात. दुसरं म्हणजे सहकार्यानं वागायला शिकतात, एकमेकाला मदत करतात, त्यांचं पाठांतर वाढतं, स्मरणशक्ती वाढते आणि एक सादरीकरणाचा जो आनंद आहे मुख्य तो त्यांना मिळतो. आणि यात फक्त मुलं असतात असं नाही बरं का, आमची शाळा ही पालकांनी चालवलेली शाळा आहे, त्यामुळे पालकांचा सहभाग या उपक्रमात खूप मोठा असतो. म्हणजे वेशभूषा करणं, रंगमंचावरचं नेपथ्य करणं, सामानाची ने-आण करणं किंवा जेव्हा जेव्हा मदत जी जी लागेल, रेकॉर्डिंग करणं, व्हिडिओ काढणं, ही सगळी मदत पालक करत असतात आणि पालकांच्या सहकार्याने हा उपक्रम अतिशय चांगला होतो. एक विशेष उपक्रम यात होतो म्हणजे जी बाहेर जाणारी मुलं आहेत पहिलीला, त्यांचं कौतुक होतं. म्हणजे जसं डिग्री मिळण्याचा एक समारंभ असतो ना, तसा हा समारंभ असतो. या मुलांना निरोप द्यायचा असतो. आम्हाला कुठेतरी वाईट वाटत असतं त्याचं की आता ती शाळेत येणार नाहीत, पण कुठेतरी एक कौतुक वाटत असतं की त्यांनी एवढं मिळवलंय, आता त्यांनी खूप पुढे जावं, छान काहीतरी काम करावं आणि असं म्हणून एक कौतुक सोहळा त्याचा केला जातो. प्रत्येकाचे गुण आणि त्याच्यातल्या कला सांगितल्या जातात. एरवी आम्ही कुठल्याही प्रकारची स्पर्धा किंवा एकमेकाशी तुलना करत नाही. कौतुक संमेलनामध्ये मात्र त्याच्या गुणांचं वर्णन केलं जातं आणि त्याच्यात जे काही कमी असतील ते सांगितलं जातं. त्यामुळं पालकांनाही कल्पना येते की आपलं मूल कुठे आहे, पहिलीत जायच्या दृष्टीने किती त्याची तयारी झालेली आहे. तर अशा रीतीनं हा कौतुक संमेलनात सगळा सोहळा पार पडतो. जवळजवळ महिना दीड महिन्याची तयारी चालू असते आणि सगळ्यांनी मिळून हा आम्ही सोहळा अतिशय आनंदाने पार पाडत असतो.
फुलोरात आपण नेहमी वेगवेगळे उपक्रम घेत असतो. त्यातलाच एक म्हणजे बाजार. बाजार दरवर्षी आमचा बाजार भरतो. मुलं मुलांनी केलेल्या वस्तू, त्यांनी बनवलेले पदार्थ, त्यांच्या परिचयाचे पदार्थ असे वेगवेगळ्या वस्तूंनी हा बाजार सजलेला असतो. दरवर्षी वेगळ्या प्रकारचा बाजार असतो. एक वेळी भाजीचा, एकदा वस्तूंचा, हस्तकलेच्या वस्तूंचा, खाऊच्या वस्तूंचा, असे वेगवेगळे उपक्रम मुलांच्या हाताखालून जातील असे हे उपक्रम असतात. पालक अतिशय उत्साहाने बाजारात येतात आणि मुलांच्या वस्तूंची खरेदी करतात. मुलंही इतकी सुंदर विक्री करतात. पैशाची देवाणघेवाण, व्यवहार कसा पाळणे किंवा वस्तू किती मोजून कशा देणे, हे सगळं मुलांना हे व्यवहार ज्ञान त्यांना या बाजारातून शिकायला मिळतं. आणि मुलांना दुकान दुकान खेळायला खूप आवडतं.
त्यामुळं ह्या बाजारात असा उत्साह संचारलेला असतो. तर यावर्षीचा जो बाजार होता त्या बाजारात आमची एकही वस्तू शिल्लक राहिली नाही. आणि ह्या बा मुलांच्या चिमुकल्या हातांनी गोळा केला केलेला जो निधी आहे तो आपण एका गरजू संस्थेला देतो.
फुलोरामध्ये दरवर्षी रात्रनिवास आणि रात्रशाळा हा उपक्रम घेतला जातो. रात्रशाळा म्हणजे काय असतंय, मुलं संध्याकाळी पाच वाजता राहायला शाळेत येतात आणि संध्याकाळी नऊ वाजता परत जातात. इतर वेळेला कसं असतंय, साडेदहाला येतात, दीडला जातात, पण हे संध्याकाळी येतात. आणि रात्रनिवास म्हणजे आमचा जो बालगट आहे तो त्या दिवशी राहतो. ह्या वर्षी आम्ही रात्रशाळेला शिशुगट आणि बालगटाला बोलवलं होतं. शिशुगटाची मुलं साडेपाच सहाला आली आणि नऊला जेवून गेली, पण आमचा जो बालगट आहे तो मात्र रात्री राहिला. आणि रात्र शाळेची चर्चा आधी आठ दिवस सुरू असते की रात्री शाळेत राहायला यायचं, मावशींच्या जवळ झोपायचं, ह्या मित्राजवळ झोपायचं, काय काय मज्जा करायची, हे सगळं मुलांचं ठरलेलं असतंय आणि तो दिवस येतो. मग खूप वेळा कसं असतंय, जर समजा आमचा नोव्हेंबरमध्ये रात्रशाळा असेल तर त्या दरम्यान थंडी खूप असते, तर आम्ही रात्री शेकोटी करतो. म्हणजे जेव्हा साडेपाच सहाला मुलं येतात तर सगळे आधी प्रार्थना गाणी यांनी सुरुवात होते. दरवेळेला वेगळे वेगळे उपक्रम होतात. ह्या वेळेला जादूगार आला होता, आमचा फुलोराचाच विद्यार्थी रिदान मुलांना जादूचे प्रयोग करून दाखवायला आला होता. त्याच्यानंतर आम्ही रात्री आकाश दर्शन करायला जातो, रात्री चांदण्यात फिरायला जातो. तो एक आनंद मुलांना वेगळाच असतो की मित्रांसोबत रात्री चांदण्यात रात्रीचं फिरायला जायचं मोकळेपणानं. किंवा कधी कधी काही मोठ्या लोकांना बोलवतो, गोष्ट सांगायला मुलांना येतात. अशी मजा मजा दरवेळेला सुरू होते असते. पण ज्यावेळेला रात्रशाळेत मुलं येतात तर रात्री झोपायचं असते, त्यामुळे जेवणाचा डब्बा, रात्री नाईट ड्रेस असतो, मोठे चादर बिछाना सगळं आपलं नाव बिव घालून आनंदानं येतात. डबा वगैरे खाऊन झालं की शिशुगट गेला की आमच्या बालगटाच्या मुलांचा मेकअप वगैरे सुरू होतंय. जेव्हा आपलं कौतुक संमेलन असतं किंवा वर्षभरात जेवढे उपक्रम होतात त्या कुठल्याच उपक्रमाला आमची मुलं मेकअप करत नाहीत, आहे असे समोर असतात. पण रात्रशाळेत मात्र मुलं मजा मजा करतात आणि कुठंतरी त्यांना पण असतंय मावशींसारखं दिसावं, आई बा आईसारखं दिसावं, छान मेकअप करावं. तर त्या रात्री मुलींना छान मेहंदी काढली जाती, छान नवरीसारखं नटवलं जातं, मळवट भरवलं जातो, लिपस्टिक, रोज मज्जा असती. मुलांना दाढी मिशा काढली जाती आणि जेव्हा आपण बाबांसारखं दिसतो तो एक आनंद त्यांना वेगळा असतो आणि ते एक बघण्यासारखं असतं आणि मजा मजा चालू असती. मग जसं जसं रात्र होत जाईल तसं तसं मग वेगळ्या वेगळ्या ठिकाणी भूताच्या गोष्टी सुरू असतात. मुलांना भूताच्या गोष्टी खूप आवडतात. मनात कुठंतरी भीती असती, पण असं जवळ एकमेकाला धरून बसतात आणि मस्त मस्त भूताच्या रात्री गोष्टी ऐकायला चालू करतात. असा हा रात्रशाळेचा उपक्रम खूप छान आणि एक वेगळा अनुभव देणारा असतो.
फुलोरामध्ये जीवन व्यवहार हा अभ्यासक्रमातला एक भाग आहे.
जीवन व्यवहार म्हणजे आपली आई रोजची कामं कशी करते असे पाठ फुलोरात आठवड्यातून एकदा शुक्रवारी होत असतो. त्याच्यामध्ये शर्टाची बटणं लावणे, पोळी करणे, मंडईतून भाजी विकत आणण्यापासून ते शिजेपर्यंत इथं मुलं सगळं कृतीनं करत असतात. आणि न आवडणारी भाजी त्या दिवशी मुलं केलेली भाजी आपली स्वतःहून ते खातात आणि शर्टाची बटणं वर खाली घरी लावतात, खरं इथं अगदी व्यवस्थित लावतात. याच्यातून मुलं स्वावलंबपणा, शिस्तबद्ध पद्धतीने काम करणे, नीटनेटकेपणा हे करतात. आणि पोळी लाटण्यामध्ये मुलं दुकानातून गहू आणण्यापासून, गहू निवडण्यापासून ते गिरणीत जाऊन पोळीचं पीठ कसं तयार होतं ते लाटण्यापासून ते अगदी सुंदर करतात. आणि हा जीवन व्यवहार हा अभ्यासक्रमातला एक भाग आहे. अतिशय सुंदर आणि नीटनेटकेपणाने करतात. याच्यामधून मुलांची एकाग्रता वाढते, स्वावलंबनपणा निर्माण होतो, शिस्त पद्धतीने काम करण्याची सवय लागते आणि त्यांची जीवन कौशल्य वाढतात आणि कल्पनाशक्ती आणि आत्मविश्वास वाढतो की मी हे काम करू शकतो.
ह्या बाजारामध्ये आम्ही काय करतो, मुलांच्या हस्तकलेची वस्तू म्हणजे कागद वगैरे वापरून हस्तकलेची वस्तू बनवून घेतो. आणि दिवाळी बाजार म्हणून पण भरलं जातं, त्याच्यात पणत्या रंगवून घेतो, बिशी रंगवून घेतो, आकाशकंदील करतो. सगळं मुलांच्या हातानेच बनवलेलं असतं. रोपं विकतो आणि खतं विकतो. म्हणजे मुलांना रोपांबद्दलही सांगितलं जातं की कसं रोपं वाढवायचं, लहान हे प ह्याच्यापासून पाणी घालायचं. भाजीच्या बाजारमध्ये आम्ही मुलांना शिकवतो की कसं पेंडी विकली जाते आणि कसं वजनाचं माप वगैरे असतं. म्हणजे जेव्हा बाजार भरतं तेव्हा मुलांना कळतं कशाला पेंडी म्हणतात आणि कसं आपण विकायचं असतं, ते मुलांच्या लक्षात येतं. आणि ह्यांनी काय होतं, हे सगळ्या बाजाराच्या ह्यांनी त्यांच्यात एक मूलभूत लहानपणापासूनच त्यांना रुजलं जातं की कसं व्यवहार करावं आणि पैसे कसे आपण व्यवहारात वापरावी. मुलांना जेव्हा आपण केलेले वस्तू विकले जातात त्यांच्या आनंदाला पार नसतो.
तर मंडळी, फुलोरामध्ये आत आल्यानंतर बऱ्याच नवीन गोष्टी आपल्याला तर कळाल्या आहेतच, पण पालकांच्या नजरेतली फुलोरा नेमकी कशी आहे आणि प्रत्येक पालकाचा एक वेगळा अनुभव आहे. चला तर मग पालकांकडून जाणून घेऊया त्यांच्या नजरेतली ही फुलोरा.
फुलोरा ही इतर शाळांपेक्षा वेगळी वाटते, कारण इथल्या मुलांच्या म्हणजे आमच्या मुलांच्या जाणीवा जागृत होतात, त्या अबाधित राहतात. कारण इतर शाळेत मुलं एटिकेट शिकू शकतात, पण या शाळेत भावना जपल्या जातात. म्हणून या शाळेत मा माझ्या मुलीला शारदाला आम्ही इथं प्रवेश घेतला आणि ती छोट्या छोट्या गोष्टींबद्दल म्हणजे आत्ता जे झेनझी, अल्फा आणि अमुक तमुक ज्या जनरेशनमध्ये येतात येण्यापेक्षा ना ती भावना जपायला शिकते या शाळेत असल्यामुळं. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतील म्हणजे मणी ओवायला असेल, मातीत खेळणं असेल, या गंध आणि स्पर्शाशी त्यांची ओळख होते. म्हणून ही खा शाळा मला आम्हाला खूप स्पेशल वाटते. आणि आमच्या मुलीचा पाया या शाळेपासून भरला जाईल, भलेही ती कुठेही नंतर जावो, पण तिचा पाया हा भक्कम असेल, म्हणून ही शाळा जास्त चांगली आहे आणि आम्हाला आवडते.
अ, नमस्कार, माझं नाव विनी. माझी मुलगी या शाळेत शिकते. मी खूप अ, शाळांची सुरुवातीला अ, शोध घेत होते. मग नंतर मला फुलोराबद्दल कळलं. मी येऊन त्यांच्या ताईंना भेटले आणि मी कन्व्हिन्स झाले की म्हणजे मी या शाळेत मुलीला का घालायला पाहिजे, कारण इथं स्टिरिओ टाईप शिक्षण नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी ते घेतात, म्हणजे भाजी निवडणे, तांदूळ नीट करणे, पोळी शिकवणे, मग दहीहंडीच्या दिवशी लाह्या कशा बनवतात हे सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष दाखवलं आणि मी खूपच समाधानी आहे आणि ती पण खूप खुश आहे. आपल्या मातृभाषेतनं हे शिक्षण मुलांना सुरुवातीला मिळायलाच पाहिजे, जेणेकरून त्यांचा बुद्धीचा विकास जास्त छान होऊ शकतो.
नमस्कार, मी इथं पालक म्हणून पहिला इंट्रोड्यूस झाले. या शाळेचं वेगळेपण असं आहे की ही शाळा साधी आहे, पण त्यातच त्यांचं वेगळं वेगळं पण दिसून येतं. अनुभवातून शिक्षण ही एक ह्या शाळेची खासियत आहे आणि माझा मुलगा ह्यातनं बऱ्याच गोष्टी शिकला. आई काय काम करते, ते काम कमीपणाचं नाही आहे, या गोष्टी तो सहज अनुभवातून शिकला. आणि पालक म्हणून सुद्धा मला या शाळेतून बरंच काही शिकता आलं आणि माझ्या कलागुणांना इथे वाव मिळाला. आणि या शाळेबद्दल मला खूप अभिमान आहे की माझा शाळा या marathi मीडियममधून शिकला आणि तो पुढेही तसंच सृजनमध्ये जाऊन शिकतो.
नमस्कार, माझं नाव अस्मिता अंकुश संघवी. माझी मुलगी यशोदा फुलोरामध्ये खेळ गटात आहे. पाच सहा वर्षांपूर्वी मूळ भारतीय शिक्षण पद्धती या विषयाशी संलग्न झालं आणि त्याविषयीचा अभ्यास, थोडं वाचन झालं, तेव्हा आपलं मूल marathi माध्यमाच्या शाळेतच शिकावं असा आमचा विचार ठाम झाला. आणि मग जेव्हा यशोदाला शाळेत जायची वेळ आली तेव्हा शाळेचा शोध सुरू झाला आणि कोल्हापुरातल्या इतर जाणकारांशी किंवा माहितीतल्या लोकांशी जेव्हा आम्ही विचारपूस केली तेव्हा फुलोरा हेच नाव प्रामुख्यानं पुढं आलं. तर फुलोरा ही नावाप्रमाणेच आमच्या चिमुकल्यांचं व्यक्तिमत्व फुलवणारी शाळा आहे असं मला वाटतं. तर काय आहे या शाळेमध्ये? मघाशी म्हटल्याप्रमाणे marathi माध्यमातनं शिक्षण तर आहेच, पण शिक्षण म्हणजे फक्त बाराखडी किंवा उजळणी इतकंच मर्यादित न ठेवता, म्हणजे बौद्धिक विकासापुरती नाही तर मानसिक विकासासाठीही अनेक उपक्रम राबवणारी ही शाळा आहे. मग त्यामध्ये निसर्ग वाचन आहे, पक्षी निरीक्षण आहे, आपल्या आजूबाजूच्या वस्तूंबद्दलची गाणी, गोष्टी, छोटी छोटी नाटुकली आहेत. इथे मुलांनी बनवलेल्या वस्तूंचा बाजार होतो, रात्र शाळेचा अनुभव मुलांना मिळतो. तसंच इथे अभ्यासाचा धाक घालून ओरडणाऱ्या टीचर्स नाही तर आपुलकीनं मायेनं मुलांना जीव लावणाऱ्या मावशी आहेत. आपल्या सगळ्यांनाच पालक म्हणून मुलांच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या करिअरबद्दल एक भुंगा सतत डोक्यात सुरू असतोच, पण आमच्या यशोदाचं बालपण फुलोरामध्ये फुलतंय आणि तिच्या आनंदी व्यक्तिमत्वाचं भक्कम पायाभरणी इथे होती आहे याचं आम्हाला खूप समाधान वाटतंय.
तर मंडळी, बालशिक्षणाबद्दलचा हा विचार पालकांमध्ये यशस्वीरित्या फुलोरानं रुजवलेला आहे. तर अशा पद्धतीच्या शाळा आपण टिकवल्या पाहिजेत आणि आपल्या मुलांना मातृभाषेतूनच शिक्षण देण्याचा अट्टहासही घेतला पाहिजे असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला फुलोरा कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासह अमलताशच्या सावलीत. धन्यवाद.